माझा तो स्वभाव आहे. मुंडे साहेब थोडे म्हणजे हे होते माझ्यापेक्षा, किंवा माझा झाला असेल मुंडे साहेब असताना वेगळा स्वभाव होता, बाप होता, लाड करायचा, हट्ट करू शकत होते. आता मी कोणाकडे हट्ट करणार? मीच घरात मोठी आहे, मी कोणाकडे हट्ट करणार? आज ते असते तर निश्चित ते मोठ्या राष्ट्रीय पटलावर असते, जसे त्यांचे राजनाथजी आहेत, गडकरी साहेब आहेत, अशा ठिकाणी ते नक्कीच मला दिसले. हा कार्यक्रम कीर्तनाचा आहे आणि कीर्तन मुंडे साहेबांचं याला मी सर्वांनाच निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी आता आमचा मित्र पक्ष आहे, तर त्यांच्याही सगळ्या नेत्यांना मी निमंत्रित केलेलं आहे. काही येतील, काही ऑलरेडी कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. प आज लग्नाची मोठी तीथ आहे, तर धनंजय तर माझा भाऊच आहे, तर तो नक्कीच या कीर्तनाला. मुंडे साहेब जाणं हाच मोठा संघर्ष आहे, त्याच्यापेक्षा कोणताही संघर्ष एवढा मोठा नाही आहे.
सध्याच्या
म्हणजे मुंडे साहेब जाण्यापेक्षा काय पद जाणं थोडीच मोठं असू शकतं.
अकरावं पुण्यस्मरण आहे आणि पुन्हा पुन्हा सगळ्यांनाच साहेबांची आठवण येईल.
बरं जाऊ द्या, रेकॉर्ड करून देतो, रेकॉर्ड करतो सगळं.
खरं आहे, दोन हजार चौदाचा तीन जूनचा जो दिवस होता तो अत्यंत अनपेक्षित आणि अत्यंत धक्कादायक आणि एक एक टोटली एक उद्ध्वस्त करणारा दिवस होता आमच्या परिवारासाठी, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या असंख्य लोकांसाठी. आता पंचवीस आलेला आहे आणि बारा डिसेंबर आणि तीन जून आणि दसरा हे तिन्ही मुंडे साहेबांनी त्यांना समर्पित कार्यक्रम आहेत. खरं तीन जून आणि बारा डिसेंबर ते असताना तर विषयच नव्हता. आज त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही अकरा वर्ष हे कार्यक्रम सातत्याने घेत आहोत. अगदी कोविडमध्ये येणं शक्य नव्हतं तेव्हासुद्धा लोकांनी घरोघरी गावोगावी हे कार्यक्रम केले. तर ही एक परंपरा आहे लोकांवर आणि मुलगी म्हणून माझं कर्तव्य आहे. कोणाचे आईवडील गेले तर त्यांच्या पुण्यस्मरणाला ते कीर्तन ठेवतात, भोजन ठेवतात. तसाच हा कार्यक्रम आहे. हा तसाही आमचा कार्यक्रम हा तीन जूनचा अत्यंत सिम्पल आहे आणि मुंडे साहेबांवर प्रेम करणारे मोठे मोठे नेते सगळेजण गडावर येऊन गेलेले आहेत. तर आता अजून यावर्षी फार प्रचंड साधा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
पण समाजोपयोगी वेगवेगळे कार्यक्रम, उपक्रम हाती घेतले आहेत आणि जे अभिप्रेत साहेबांना होतं तशाच पद्धतीनं तुम्ही या वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
दरवर्षी आम्ही करतो रक्तदान शिबिर, कारण खूप साऱ्या ब्लड बँक्स आम्हाला अप्रोच करतात आणि त्या म्हणतात की इथे जेव्हा आपण गडावर कार्यक्रम घेतो खूप प्रतिसाद मिळतो त्यांना, प्रचंड म्हणजे त्यांना ब्लड डो म्हणजे कलेक्शनसाठी रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेत, पशु संवर्धनाच्या संदर्भातल्या जाणकारी करणं देणारे कॅम्प ठेवलेत, आरोग्य शिबिराचे जनरल तपासणीचे, डोळ्याचे वगैरे आम्ही असं कॅम्प ठेवलेला आहे. आम्ही महाआरोग्य शिबिर प्रीतमताईंनी पण तेव्हा लीड केलं होतं, खूप आम्ही घेतलेलं होतं. मोठ्या प्रमाणात आम्ही लोकांचे सर्जरीज वगैरे पण केले होते. यावेळी तसंच करायचं होतं मोठं मला महाआरोग्य शिबिर, पण पावसाचा जो पाहिला मी अंदाज आणि ज्या पद्धतीने वादळ वारं पाऊस झाला त्यामुळे मी थोडासा कार्यक्रम सो सोबर ठेवला की आपण एवढे लोक येणार आणि एखाद्या वादळ वारं झालं तर कोणाला नुकसान नको व्हायला.
खरं तर रामटेक बंगला मी घेतला तेव्हा असंख्य लोकांनी मला हे सांगितलं की का घेतला, कारण अनेक अफवा असतात की हा बंगला असा आहे तसा आहे. पण मी घेतला, मला तर चौदामध्येच मी मागितला होता, पण सा साहजिक आहे तो सिनियर बंगला आहे. आणि यावेळी जेव्हा मला मिळाला तेव्हा मला असं वाटलं की एक फार मोठं पारितोषिक मला मिळालेलं आहे, कारण हे इतिहास घडवण्याची संधी प्रत्येकाला मिळत नाही. मुंडे साहेबांच्या नंतर तो बंगला मला मिळणं असं एक एखादं उदाहरण असेल हार्डली सगळ्या देशाचा विचार केला तर. तर तो बंगला माझ्यासाठी एक वैभवाचं प्रतीक नाही, एका एका विचाराचं प्रतीक आहे, एका वारशाचं प्रतीक आहे, एक जबाबदारीचं प्रतीक आहे.
गोपीनाथ गडावरती ताई,
ताई, अकरा वर्षात असंच आहे की.
हा कार्यक्रम कीर्तनाचा आहे आणि कीर्तन मुंडे साहेबांचं याला मी सर्वांनाच निमंत्रित केलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी आता आमचा मित्रपक्ष आहे, तर त्यांच्याही सगळ्या नेत्यांना मी निमंत्रित केलेलं आहे. काही येतील, काही ऑलरेडी कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. प आज लग्नाची मोठी तीथ आहे, तर धनंजय तर माझा भाऊच आहे, तर तो नक्कीच या कीर्तनाला उपस्थित राहील.
मात्र गेल्या पाच वर्षाचा संघर्षाचा कालावधी,
खरं सांगू का, मी त्या कालावधीला संघर्षाचा कालावधी मी बघितला नाही, लोकांनी पाहिलं, मीडियाने पाहिलं. आणि मी आभार मानते या निमित्ताने तुमचे की तुम्ही वेळोवेळी मांडलं माझ्याविषयी, कशी माझी मी कशी काम करू शकते, माझा कुठे फायदा होऊ शकतो, हे आणि माझं मनोबल वाढत गेलं. आणि मी त्या काळाकडे एक संघर्ष म्हणून कधीच पाहिलं नाही. मी माझा तो स्वभाव नाही आहे. मी कुठल्याही वाईट काळाला मी एक एक शिकण्याची संधी म्हणून पाहत असते. तर मी त्याच्यात खूप शिकले, खूप राष्ट्रीय स्तरावर काम करता आलं, फार मोठ्या लोकांवर काम करता आलं. पण मुंडेसाहेब जाणं हाच मोठा संघर्ष आहे, त्याच्यापेक्षा कोणताही संघर्ष एवढा मोठा नाही आहे. म्हणजे मुंडेसाहेब जाण्यापेक्षा काय पद जाणं थोडीच मोठं असू शकतं.
सध्याच्या सध्याच्या पॉलिटिक्स
साहेबांनी इथे महाराष्ट्रात जन्माला घातलं.
मात्र तीच वज्रमूठ आता काही.
हे पहा, माझी भूमिका आणि मुंडे साहेबांच्या वेळेची भूमिका याच्यात थोडा फरक आहे. आता पक्ष हा फार विस्तृत मोठा झाला आहे, जगामध्ये सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे आणि पक्षामध्ये तीन वेळा आमचं सरकार आलं आहे, प्रधानमंत्री आमच्या पक्षाचे झालेत, आमचा पक्ष राज्यामध्ये सतत तीन टर्म सत्तेत राहिलेला आहे, म्हणजे मधला काही काळ वगळता. तर मग आता सत्ताधारी पक्ष असताना आणि एवढा अनुभव असताना जी जबाबदारी पक्ष ठरवून देत असतो ती जबाबदारी निभवायची असते. आणि मी जनरली माझ्या आत्तापर्यंतच्या प्रवासात जे मला काम दिलं मी तेच काम करते, चांगलं करते. नाही काम दिलं तिथे मी हस्तक्षेप करत नाही. मला जर पक्षाने जी भूमिका दिली ती मी काही मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे, त्यांनी सकारात्मक पावलं उचलण्याची शाश्वती दिली आहे.
तर
मी परत चर्चा करणार आहे. सर्व कष्टकऱ्यांसाठी मुंडे साहेब एक प्रतीक होते आणि त्यांनी त्यांचं जीवन कसं असतं, त्यांचं काम हिरावून घेणे त्यांचं जीवन बदलणं नाही, त्यांच्या कामाला न्याय देणं. आता मी जे करू शकले ते केलं. प्रत्येक वेळी मी ऊसतोड कामगारांच्या कोयत्याला मानधनात भाव वाढ करून दिली. आता एक चौतीस टक्के सगळ्यात हायेस्ट मानधनात वाढ करून दिली आहे. तर मी नेहमी मुकादमांच्या संघटनांवर काम केलेलं आहे, पण त्यांच्या मुलांच्यासाठी, त्यांच्यासाठी कशा जास्तीत जास्त सोयीसुविधा यावा ह्यासाठी महामंडळ घोषित केलेलं आहे आणि ते करायला पाहिजे, त्याला जास्त प्रभावीपणे लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
तुम्ही आत्ता मला जे सांगितलं त्याची मला कुठलीही कल्पना नाही, कारण मी स्वतःच कार्यक्रमात पुण्यतिथीच्या ह्याच्यात आहे. तर असं काही असेल तर त्यामागे काही कारण असेल तर काही मला कल्पना नाही.
ताई, आज नीलम
ते किंवा जीवनात किंवा आपल्या आयुष्याच्या प्रवासात जी भूमिका आपल्याला दिली त्याचे समाधान मानणं न मानणं हे केवळ आणि केवळ आपल्या हातात आहे. आणि माझा तो स्वभाव आहे. मुंडे साहेब थोडे म्हणजे हे होते माझ्यापेक्षा, किंवा माझा झाला असेल मुंडे साहेब असताना वेगळा स्वभाव होता, बाप होता, लाड करायचा, हट्ट करू शकत होते. आता मी कोणाकडे हट्ट करणार? मीच घरात मोठी आहे, मी कोणाकडे हट्ट करणार? पण मुंडे साहेबांच्या आज ते असते तर निश्चित ते मोठ्या राष्ट्रीय पटलावर असते, जसे त्यांचे राजनाथजी आहेत, गडकरी साहेब आहेत, अशा ठिकाणी ते नक्कीच मला दिसले असते.
पण बापाचा पक्षही आहे.
पक्ष पण तशी आवश्यकता भासतच नाही ना मला. हेच सांगते की मुळामध्ये आज साहेब असते तर ते तिथे असतेच आणि देशामध्ये फार मोठ्या भूमिकेत ते काम करत असतात.
महायुतीची.
खरं सांगायचं तर ते मुंडे साहेबांचं मी लोकनेता म्हणून एक पुस्तक तयार केलं होतं आणि त्यांच्या एकसष्ट वाढदिवसाला त्यांना मी भेट दिली होती. अड अडवाणीजी ते कार्यक्रमाला आले होते, गडकरीजी कार्यक्रमाला आले होते, विलासराव देशमुख आले होते. तो कार्यक्रम भुजबळ साहेब आले होते, हर्षवर्धन पाटील, जयंत पाटील, फार मोठा कार्यक्रम होता तो. आणि ते पुस्तकांचं म्हणजे जे मी फोटोंचं संकलन केलं होतं ते फोटो फारच लोकांनी ते घेतले आपापल्या परीने. हे सरप्राईज होतं माझ्यासाठी सुद्धा. ज्यांना मी माझ्या सहकाऱ्यांना कार्यक्रमाच्या रूपरेषा देते, काम देते, त्यांनी माझ्यासाठी एक खूप गोड सरप्राईज केलं. आमचे लहानपणीपासूनचे फोटो, मुंडे साहेबांच्या सहकाऱ्यांचे फोटो, सगळ्यांचे फोटो त्याच्यामध्ये आहे. आणि खरंच एक प्रदर्शनीच आहे. त्याच्यावरून मला संकल्पना वा तयार झाली की आता बारा डिसेंबरला मुंडे साहेबांच्या फोटोची प्रदर्शनी आम्ही भरवत असतो. पुण्याला भरवली, संभाजीनगरला भरवली, तर आता सातत्याने भरवू. कारण मुंडे साहेब हे फार फोटोग्राफ्ट नेता होते आणि ते दिसायचे पण खूप रुबाबदार, तर त्यांचे खूप सुंदर फोटो आहेत. खरं त्याची प्रदर्शनी भरवली पाहिजे.
ताई, अकरा वर्षानंतर.
मुंडे साहेबांच्या संकल्पनेतलं सरकार चौदामध्ये आलंच होतं आणि त्यांच्या संकल्पनेवरच आम्ही सगळे, त्यांची एकट्याच्या म्हणायचं नाही, ज्या विचारात मुंडे साहेब वाढले, ज्या मुशीतून ते घडले, त्या विचारांच्याच संकल्पनेतून आम्ही सगळे काम करतो आहोत. तर मुंडे साहेब असतानाही आम्ही तेच करायचो आणि मुंडे साहेब नाहीत तर त्या विचारातही तेच करतोय. त्यांना असं वाटायचं वंचितांचा वाली आणि वाणी बनावं, तर आम्ही त्या अशा योजना राबवतो आणि शेतकऱ्यांसाठीच्या योजना, मजुरांसाठीच्या योजना, पाण्यासाठीच्या योजना, मुलींचा जन्मदर वाढावा, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मला तरी माझ्या मंत्रालयापुरतं सीमित सांगायचं तर साहेबांनी ज्या संकल्पना विचारात मांडल्या होत्या त्याच्याच योजनात रूपांतर झालं.
ताई, तीस वर्ष.